शालार्थ I D घोटाळा उघडकीस आल्यानंतर अनेक शिक्षकांचे पगार थांबवण्यात आले आहेत. या शिक्षकांनी सोमवारी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन देऊन न्यायाची मागणी केली. मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी चर्चा करून बाधित शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन बावनकुळे यांनी दिलं. या घोटाळ्यात सहभागी असलेल्या संस्थाचालकांची मालमत्ता जप्त करण्याची मागणीही मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं.
शालार्थ I D घोटाळ्यामध्ये जे काही शिक्षक आता त्यांच्यावर अडचणी आल्या आहेत, ज्या संचालकांनी ज्या शाळा चालकांनी बदमाशा केल्या, अपॉइंटमेंट आधी शिक्षकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांना प्रलोभन देऊन खोट्या पद्धतीने शालार्थ I D तयार करून त्यांच्या अपॉइंटमेंट केल्या, त्यांना अजून कुठल्या प्रकारचं गंडवलं असेल ते मला माहिती नाही. कारण अपॉइंटमेंट करताना तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे शाळेमध्ये. एखादा शाळेत टीचर लागायचं असेल तर ते अपॉइंटमेंट करण्याच्या पूर्वी काय काय होतं ते वेगळी परिस्थिती आहे. काही तर लोकांनी लोन काढले आहेत, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये लोन काढले आहेत, ते लोक या ठिकाणी आहेत. पण ज्या संचालकांनी गुन्हा दाखल केला, ज्या संचालकांनी बदमाशी केली आहे, यांच्या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे सरकारने. मी आता बोललो शिक्षण मंत्र्यांशी, मी उद्याही बोलणार आहे. या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे, या सर्वांच्या प्रॉपर्टी लिलाव केल्या पाहिजे आणि या शिक्षकांना कसं त्या ठिकाणी उद्या आधार देता येईल, कारण यांचा काही दोष नाही आहे. यांना ऑनलाईन त्या ठिकाणी त्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतला, त्यांनी त्या ठिकाणी अपॉइंटमेंट झाली, बारा बारा वर्ष झाले शिक्षक शिकवत आहेत, बारा बारा वर्षापर्यंत त्यांचा पगार चालू आहे. अशावेळी मात्र शासन त्यांना काही वाऱ्यावर सोडणार नाही. निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमचे दादा भुसेजी आणि आम्ही सर्व या यांची चर्चा करू आणि त्यातनं या शिक्षकांना काय न्याय देता येईल ते देऊ.